लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निकालावरून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक समीकरणं बदलल्याचं दिसलं. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्यासोबत, ज्यांनी उद्धव ठाकरे अ, यांच्या प- पक्षासाठी अ, स्टार प्रचारक म्हणून भूमिका बजावलेली आहे. सचिन भाऊ साठे, स्वागत आहे तुमचं मटामध्ये. तुम्ही नुकताच अ, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून राजकारणाला सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी तुम्ही अ, महाविकास आघाडीसाठी सभासुद्धा घेतलेल्या आहेत. अ, जो काय पाठिंबा मिळाला तो निकालामध्ये ब- दिसून आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळालं आहे, त्याच्यामुळं अ, भाजपच्या अ, महाराष्ट्रामध्ये फार मोठा फटका बसला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये दलित, मुस्लिम आणि मराठा फॅक्टर हा एकत्र आला आहे. राजकीय शक्ती म्हणून अ, ह्या या तीन अ, ज- स- समुदायांनी अ, भाजपचं नुकसान घडवून आणलं आहे. याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच हे घडून आलं आहे, कारण या सगळ्या समूहांच्या बाबतीमधले जे काही अनेक मुद्दे होते, या मुद्द्यांना भाजपने ज्या पद्धतीनं त्यांचं विटंबना केली किंवा अपमान केला, ज्यामध्ये दलितांचा, मुस्लिमांचा किंवा आत्ताच्या मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, यामध्ये भाजप पूर्ण अपयशी आहे. आणि त्या ह्या गोष्टी लक्षात घेऊन भाजपची एकंदरीत राष्ट्रव्यापी भूमिका कितपत घातक आहे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रानं जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा जो अण्णाभाऊंचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रानं भाजपला रोखलेला आहे अक्षरशः, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
महाराष्ट्रातील अनेक राखीव मतदारसंघातून तुमच्या उमेदवारीची मागणी होते, तर असे कुठले मतदारसंघ आहे जिथं तुम्ही चाचपणी करताय किंवा तिथून लढण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात?
सध्या तरी मी मिरज या ठिकाणी उभे रा उभं राहण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, पण तीन पक्षाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये कशा पद्धतीची वाटाघाटी होते हे मला अजून माहीत नाही. पण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य साहेबांसोबतची माझी चर्चा त्या स्वरूपाची झालेली आहे आणि ते मला नक्कीच कुठल्या ना कुठल्या या लढाईमध्ये उतरवतील हा मला विश्वास आहे. आणि त्यांनी जो दिलेला आदेश आहे तो निश्चितपणे मी पूर्ण करेन आणि त्या ठिकाणचा मी विनिंगच कॅन्डिडेट असेल हा विश्वास मला या निमित्तानं वाटतोय. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रक्रियेमध्ये या महाराष्ट्राला जिवंत ठेवणारा किंवा या महाराष्ट्राची संस्कृती वाचवणारा आणि विकासाचा एक नवा प्रवाह या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्यानं घेऊन येणारा पक्ष म्हणून शिवसेनाच आहे आणि त्यामुळं मी या पक्षासोबत जुडलो आहे.
लोकसभा निवडणुकीत अ, सांगलीमध्ये शिवसेना उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं, त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सांगलीतून तुम्ही विजय मिळवून देणार याबाबत कितपत अ, शाश्वत आहात?
नाही, निश्चितच भले लोकसभेचं समीकरण वेगळं असू शकतं, पण विधानसभेचं माझ्या बाबतीतलं वेगळं आहे. मला अण्णाभाऊ साठेंचा वारसा आहे आणि लोकांमध्ये ती भावना सगळ्यांच्यामध्ये आहे आणि मी आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे ते प्रामाणिकपणे करतोय. मी नव्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये नव्यानं आलेलो आहे आणि एक भूमिका आहे की ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधित्व मला जर मिळालं तर मी त्या ठिकाणचं संधीचं सोनं करणारा मी व्यक्ती आहे. पण शेवटी पक्षादेश हा महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या काळात लवकरच आपल्याला ते कळून येईल.
अण्णाभाऊ साठेंचा नातू येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर सभागृहात दिसेल अशी अपेक्षा अ, करायची का?
हो, नक्कीच.